नमस्कार मित्रांनो, जर हे गुण तुमच्यात असतील तर मुली किंवा स्त्रिया नक्कीच तुमच्याकडे आकर्षित होतात. नंबर एक, स्मार्ट मुलं कोणाला आवडत नाहीत? प्रत्येक मुलीला तिचा बॉयफ्रेंड स्मार्ट असावा असं वाटतं. स्मार्ट म्हणजे इथे फक्त दिसण्यावर बोलत नाही, तर हे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बरीच मुलं स्मार्ट दिसणे, स्मार्ट असणे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. बघा, लुक्स म्हणजे बाहेरील सौंदर्य दाखवतं, जसं शारीरिक शारीरिक स्टाईल आणि स्मार्टनेस मनुष्याची बुद्धी, ज्ञान आणि समजदारी दाखवतं. याबरोबरच तुमचा लुक्स देखील महत्त्वाचा असतो, तुमचे कपडे देखील महत्त्वाचे असतात. मित्रांनो, फर्स्ट लुक हा ला फर्स्ट इम्प्रेशन ही लास्ट इम्प्रेशन असतं, म्हणून तुमचा लुक्स तुम्ही नेहमीच चांगला ठेवण्याचा प्रयत्न करा. नेहमीच तुमच्या कामावरती फोकस करा. मुलींना असे मुलं आवडतात जे सतत त्यांच्या कामामध्ये बिझी असतात. रिकामटेकड्या मुलांना मुली पसंत करत नाहीत. मित्रांनो, असे काही इशारे आहेत जे पाहून मुली त्यांच्याकडे आकर्षित होतात. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून धन्यवाद करते.